नमस्कार, मी विजय चव्हाण. अ, अंबड तालुक्यामध्ये अ, दिव्यांग अ, बांधवांसाठी, त्याचबरोबर विधवा महिला ज्या आहेत, संजय गांधी अ, निराधार योजनेच्या अनुषंगानं अ, महाराष्ट्र शासनानं अ, या महिन्यापासून अडीच हजार अ, रुपये अनुदान अ, चालू केलेलं आहे. अ, माझ्याकडं काही फोन कॉल झालेले होते, काही प्रतिनिधी अ, आलेले होते दिव्यांग बांधवांचे. अ, काही लोकांच्या खात्यात अडीच हजार पडलेले आहेत आणि काहीच्या खात्यात दीड हजार पडलेले आहेत, अशी तक्रार त्या लोकांची आहे. अ, तर या बाबी आज ये- हा महिना पहिला महिना आहे. काही ठिकाणी तांत्रिक अडचणी असू शकतात. त्या तांत्रिक अडचणी आपण अ, सर्व स- चेक करून घेणार आहोत. त्यामुळे कोणीही पॅनिक होण्याची गरज नाही अ, किंवा अ, त्यांच्या काही खात्यात पैसे पडणार नाही असंही काही करायची गरज नाही. आम्ही अ, अ, या आठवड्यामध्ये सर्व चेक करणार आहोत. चेक करून जर नाही आलं तर पुढच्या आठवड्यामध्ये आपण त्याविषयी अ, वरिष्ठांकडे आपण कळवून अ, सॉफ्टवेअरमध्ये काही दुरुस्ती करता येत असेल तर आपण ती दुरुस्ती करणार आहोत. हा एक मुद्दा झाला. दुसरा मुद्दा, अ, अनेक दिव्यांग बांधव असतील किंवा अ, संजय गांधी निराधार योजनेचे पात्र लाभार्थी असतील किंवा अ, श्रावणबाळचे काही अ, लाभार्थी आहेत, अ, बऱ्याच लाभार्थ्यांचे ई आधार व्यवस्थित न झाल्यामुळे आता काही वेळेस तुम्ही ई आधार झालेला आहे असं म्हणताय, परंतु मी प्रत्यक्षात चौकशी केली, ई आधार न झाल्यामुळे तुमचे पगार पडलेले नाहीत. स- ग- शासनाकडून दर महिन्याला तुमच्या खात्यात पैसे पडत असतात, परंतु तुमच्या काही तांत्रिक चुकीमुळं अ, त्या अडचणी निर्माण होऊ शकलेल्या असतात. त्यामुळं आपला जो काही आधार क्रमांक आहे, ई आधार करणे एक गोष्ट, तो ई आधार ज्या बँक खात्याशी अटॅच आहे, मग ते अ, पोस्ट खाते असू शकतात, त्याच्यामध्ये अ, जिल्हा बँक असू शकते, महाराष्ट्र ग्रामीण बँक असू शकते किंवा इतर जी कोणतीही बँक आहे, जेवढे काही खाते तुमचे आहेत ते सर्व खाते आपण तपासून घेणं गरजेचं आहे. अ, अ, त्यानंतर जर समजा काही तांत्रिक अडचण असेल तर तुम्ही कार्यालयाशी संपर्क साधा. हे सर्वांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.